मी या राज्याचा उपमुख्यमंत्री बोलतोय. अर्थात हे मराठीमध्ये नव्हे, हिंदीमध्ये सांगितलेलं होतं आणि फोनवर तेही एका महिला IPS अधिकाऱ्याला सांगितलं. महाराष्ट्रामध्ये एक पॉलिटिकल खमकी आवाज आहे. खरं तर ज्या आवाजाची भुरळ अनेक लोकांच्या वरती महाराष्ट्रामध्ये पडलेली आहे तो आवाज म्हणजे अजित पवारांचा आवाज आहे. आणि अजित पवारांचा आवाज मिमिक्री करणारे कुणी काढू शकतात, त्याच्यामुळेच कदाचित त्या महिला IPS अधिकारी म्हटले असतील की तुम्हीच आहात, याच्यावरती मी विश्वास तरी कसा ठेवावा असं म्हटले असतील. आणि त्याच्यामुळे अजित पवारांना राग येणं हेही स्वाभाविक आहे. अर्थात त्यांचं ते नेचरच आहे तसंच, शीघ्रकोपी आहेत, पटकन रागावतात, परखड स्वभाव आहे, फटकळ स्वभाव आहे असंही म्हणू आपण. आणि त्यांनी ते उत्तर देऊन टाकलं. आता अजित पवार त्या फोनवर काय म्हटले बघा, मैं इस स्टेट का DCM यानी की डेप्युटी चीफ मिनिस्टर बोल रहा हूं. आता हे प्रकरण नेमकं काय आहे, कशासाठी घडलं, हे सगळं महाराष्ट्राच्या समोर आहे. अर्थात सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यामध्ये एका गावामध्ये काही उत्खनन चालू होतं आणि त्या ठिकाणचे जे IPS अधिकारी आहेत anjana_krushna यांना ज्यावेळी ती तक्रार मिळाली त्यावेळी त्यांनी स्वतः त्या स्पॉटला जाऊन कारवाई करण्याचा प्रयत्न केला. त्या कार्यकर्त्यांनी थेट इकडे तिकडे नाही तर अजित पवारांना फोन केला. म्हणजे ते गावाकडे असतं माहित आहे का, घरातली लाईट गेली की कोण डायरेक्ट अंबानीला फोन नाही करत, बरोबर आहे का? पहिल्यांदा आपल्या वायरमनला, मग कुठेतरी MSCB वगैरे आपण फोन करत असतो, पण कार्यकर्ते तयारीचे असणार. त्यांनी थेट अजित पवारांना फोन केला आणि अजित पवार थेट ज्यावेळी फोनवर त्या महिला IPS अधिकाऱ्याला सुनावतायत, मुंबईमध्ये वातावरण तंग आहे, पहिल्यांदा याला प्राधान्य देऊया, कशाला त्या विषयामध्ये तुम्ही लक्ष घालताय. आणि त्यावेळी त्या महिला IPS अधिकारी सांगतायत की तुम्ही DCM आहात, त्याच्यावरती मी विश्वास कसा ठेवावा. त्याच्यानंतर व्हिडिओ कॉल होतो, व्हिडिओ कॉलवर स्वतः अजित पवार बोलतात.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर को
DCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का, मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
आता हे सगळं सोशल मीडियावरती व्हायरल झालं. मला या प्रकरणाच्या खोलात जायचं नाही. त्या गावामध्ये त्यांनी परमिशन काढली असेल नसेल हा सगळा भाग वेगळा आहे. मला अजित पवारांना किंवा या गोष्टीवरती विश्वास ठेवणाऱ्या, म्हणजे अधिकाऱ्याला धमकावता येतो वगैरे अशा गोष्टींवर विश्वास ठेवणारे जे तथाकथित कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ करतोय. पहिली गोष्ट अशी की अजित पवारांनी महाराष्ट्राच्या समोर खुलासा करावा या गोष्टीचा की मैं DCM बोल रहा हूं, यानी की डेप्युटी चीफ मिनिस्टर बोल रहा हूं, असं ज्यावेळी तुम्ही सांगताय
उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
यही बोल रही
त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्राला अजित पवार साहेब तुम्ही सांगा, दादा तुम्ही सांगितलं पाहिजे महाराष्ट्राला की DCM पद संवैधानिक आहे का, याला घटनात्मक दर्जा आहे का. देशभरामध्ये अनेक केसेस अशा कोर्टामध्ये गेल्या, उपमुख्यमंत्री पदाला चॅलेंज दिलं गेलं. आरआरबांच्या बाबतीतही तो किस्सा घडला होता 2005-6च्या दरम्यान, माझ्या माहितीनुसार. तुम्ही तो वाचला असेल, सगळ्या महाराष्ट्राला तो माहित आहे. महाराष्ट्राला एकदा सांगा, उपमुख्यमंत्री म्हणून खरं तर तुम्ही शपथ घेता का आणि ती शपथ घेता येते का? उपमुख्यमंत्री म्हणून स्वाक्षरी तरी करता येते का?
मुळात घटनेमध्येच त्याची तरतूद नाही उपमुख्यमंत्री पदाची. पहिल्यांदा ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. एका राज्याला कितीही उपमुख्यमंत्री, म्हणजे आंध्रानं तर रेकॉर्ड केलं 6 उपमुख्यमंत्री, सध्या महाराष्ट्रामध्ये 2, म्हणजे त्याला दर्जा नाही पहिली गोष्ट. त्यामुळे DCM बोलतोय वगैरे असं काही तुम्ही मग त्या IPS अधिकाऱ्याला धमकावणं सुनावणं ही गोष्ट चुकीची आहे. आता उरला विषय असा की IPS अधिकाऱ्याला असं ज्यावेळी एखादा मंत्री सांगतो, पॉलिटिकल प्रेशर त्यांच्यावरती टाकण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी अजित पवार किंवा महाराष्ट्रातल्या देशभरातल्या सगळ्या राजकारण्यांनी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. ज्या सोलापूर जिल्ह्यामध्ये हा सगळा किस्सा घडला तिथंच अशोक कामटे नावाचे KSP होते, अर्थात पोलीस अधीक्षक होते. 26/11च्या हल्ल्यामध्ये ते शहीद झाले, आपल्या सगळ्यांना माहित आहे. अशोक कामटेंनी त्या ठिकाणचे स्टँडिंग आमदार होते, फटाके अमुक वेळेच्या पुढे वाजवू नका असं सांगून सुद्धा त्यांचे कार्यकर्ते वाजवत होते. आमदारांच्या कॉलरला धरून फरफटत नेलेलं होतं. म्हणजे त्या ठिकाणचे जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांना कॉलरला धरून खरं तर फरफटत नेण्याचं काम केलं होतं अशोक कामटे यांनी. आणि अशोक कामटेंना त्या ठिकाणचा सर्वसामान्य माणूस आजही देव मानतोय, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी, अजित पवारांनी anjana_krushna यांना भेटण्याच्या ऐवजी एकदा तुकाराम मुंढे नावाचे जे IAS अधिकारी आहेत त्यांना एकदा भेटून बघावं. महाराष्ट्रामध्ये अनेक असे चांगले अधिकारी आहेत, क्लास 1 ऑफिसर यशवंत सोनवणे नावाचे, फार वर्षांपूर्वीची बातमी, यशवंत सोनवणे नावाचे अप्पर जिल्हाधिकारी तेलामध्ये भेसळ होते म्हणून त्यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी तेल माफियांनी त्यांना जाळून मारलेलं होतं. ही शिक्षा यांच्या वाट्याला येत असेल आणि आता तुमचं असं पॉलिटिकल प्रेशर येत असेल तर खरंच मला सांगा, हे शोभनीय आहे का तुमच्या पदाला? हे अभिमानास्पद वाटतंय का तुम्हाला सांगा? आणि सगळे कार्यकर्ते पवारांचे या गोष्टीचा धिक्कार करणार का, निषेध करणार का, एवढं तरी किमान सांगायला पाहिजे. आता आणखी एक गोष्ट तुम्हाला मी सांगेन, ज्यांना तुम्ही धमकावताय त्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत अजित पवार तुम्हाला एक सांगितलं पाहिजे, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना खरं तर सांगा, UPSCतनं IPS पद येतं. UPSC देण्यासाठी किमान वयोमर्यादा 21 आहे, 32 वर्षापर्यंत ही परीक्षा देता येते आणि त्याच्यामध्ये प्री, मग मेन्स परीक्षा, मग त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आणि मग फायनल मेरिट येतं आणि त्याच्यामध्ये रँकनुसार तुम्हाला पदं दिली जातात. ते IPS पद काही छोटं नाही, केंद्र सरकारकडनं त्याची नियुक्ती आहे हे सुद्धा आपणाला माहीत असणार आहे. आता उरला विषय राजकारण्यांचा, काही पार्टीचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, नुकता भरणा झालाय सगळ्या पार्ट्यांमध्ये, तर त्यांनाही हे कळलं पाहिजे तुमच्या पदांना काही संवैधानिक दर्जा नाही बाबांनो. पार्टीला असेल, पार्टी नोंदणीकृत असेल, पण उगाच मी या पार्टीचा आणि या संघटनेचा अध्यक्ष आहे म्हणून कुठल्या तरी शासकीय कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला धमकावण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला काही गोष्टी कळल्या पाहिजेत की सगळ्या क्षेत्रात नापास झालेला गडी राजकारणात येतो, अशा प्रकारची गावगाड्यामध्ये आजही म्हण आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारच्या परीक्षा द्याव्या लागत नाहीत. महाराष्ट्राचे 1-2 मुख्यमंत्री माझ्या माहितीमध्ये आहेत, बरेच असे आता मागचे कृषी मंत्री होते, शिक्षण फारसं नाहीच, फारसं म्हणजे जेमतेम शिक्षण. तुम्ही राजकारणात जाऊ शकता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही. पण इकडे UPSC तसं नाही, इकडे वयोमर्यादा, इकडे परीक्षा आहेत, शिवाय ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट असावं लागतं, त्याच्याशिवाय परीक्षा देऊ शकत नाही.
आता आणखी एक किस्सा मी अजित पवारांना सांगेन की अधिकारी पदाची ताकद काय आहे हे आपल्या सगळ्यांना एकदा कळावं म्हणून तुम्हाला मी सांगतो. तुम्ही तर उपमुख्यमंत्री आहे, पण मुख्यमंत्र्यासोबत ज्या अधिकाऱ्याचं भांडण झालं होतं तो किस्सा मी तुम्हाला सांगितला पाहिजे. मी मध्यंतरी एकदा शरद जोशींचं चरित्र वाचत होतो आणि त्याच्यामध्ये एक किस्सा आलाय, तो शरद जोशींनी स्वतः सांगितला. जुनं एक मद्रास राज्य होतं, मद्रास म्हणजे आत्ताची चेन्नई. त्या मद्रास राज्याचे एक मुख्यमंत्री होते नायर नावाचे, त्यांचं आणि त्यांच्या चीफ सेक्रेटरीचं म्हणजे मुख्य सचिवाचं त्यावेळी भांडण झालं. भांडण झाल्यानंतर मुख्य सचिवाला मुख्यमंत्र्यांनी दम दिला की तुला मी कसल्याही परिस्थितीत कामावरून काढून टाकेन. त्यावेळी मुख्य सचिव त्या मुख्यमंत्र्यांना असं म्हणतोय की अवश्य काढून टाका, मला काही फरक पडत नाही, पण एक लक्षात ठेवा, मला ज्यावेळी तुम्ही कामावरून काढून टाकाल, माझ्यावरती कारवाई कराल, त्यावेळी चुकून भविष्यात मी राजकारणात येऊ शकतो, मी आमदार होऊ शकतो, चुकून मुख्यमंत्री पदावर सुद्धा बसू शकतो, पण उभ्या हयातीत तुम्ही ठरवलं तर तुम्ही मात्र या राज्याचे मुख्य सचिव होऊ शकत नाही. ही स्पर्धा परीक्षेची ताकद आहे, ही UPSCची ताकद आहे, हे आम्हा सगळ्यांना कळलं पाहिजे. आता मुख्य विषयाला मी हात घातला पाहिजे. याचा अर्थ असा नाही की सगळे अधिकारी असे धुतल्या तांदळासारखे आहेत. मी तर म्हणतो बहुतांशी असे अधिकारी शासकीय कर्मचारी आहेत, ते काही धुतल्या तांदळासारखे नाहीत, हे आम्हाला मान्यच करावं लागतं. लोकपालाची मोहिनी नावाचं पुस्तक स्वतः माधव गोडबोले नावाचे जे माजी सनदी अधिकारी आहेत त्यांनी लिहिले आणि त्याच्यामध्ये सगळा हा भ्रष्ट भोंगळ कारभार दिलाय. लाल फितीत अडकलेला प्रशासनाचा कारभार आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे सगळेच काय धुतल्या तांदळासारखे तर असंच नाही आणि सगळेच काय अजित पवारांसारखे पॉलिटिशियन आहेत असं नाही. अनेक असे चांगले राजकारणी आहेत, काही काही म्हणायला पाहिजे खरं तर काही राजकारणी असे आहेत की ते चांगले आहेत, पण प्रशासन त्यांचं ऐकत नाही. काही अधिकारी असे आहेत चांगले आहेत, पण त्यांच्यावरती प्रचंड पॉलिटिकल प्रेशर आहे, जसं आता anjana_krushna यांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे काही गोष्टी आपण निश्चितपणानं त्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे, त्या गोष्टींची जाणीव ठेवली पाहिजे. हे अधिकारी शिवाय क्लास 1 ऑफिसर आहेत, एका आपल्या स्थानिक कार्यकर्त्याच्या सांगण्यावर त्यांना जर दमदाटी आपण देत असेल, अशी दादागिरी जर करत असेल अजित पवार, तर या गोष्टींचं आपण भान ठेवायला पाहिजे. हा महाराष्ट्र शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा देश भगतसिंग प्रेमी आहे, गांधी प्रेमी आहे. तुम्ही इथं काहीतरी असलं वेगळं दादागिरी करायला जाऊ नका. आणि सगळ्या लोकांनी शेवटचं एक वाक्य सांगतो, लक्षात ठेवा, कुठलाही प्रशासकीय अधिकारी हा गव्हर्नमेंट सर्वंट आहे. सर्वंट म्हणजे तो नोकर आहे. आणि कुठलाही पॉलिटिशियन हा सुद्धा आपला प्रतिनिधी म्हणून तिथे गेलाय, तो काय आपला मालक नाही, तोही नोकर आहे. मग मालक कोण आहे ते राज्यघटनेच्या सुरुवातीला सांगितलंय, we the people of India, म्हणजे आम्ही भारतीय लोक किंवा भारतीय जनता, अर्थात भारतातले सर्वसामान्य लोक या देशामध्ये सर्वोच्च स्थानी आहेत. हे मी म्हणत नाही, या देशाचा कायदा म्हणतोय. याचं फक्त आपण सगळ्यांनी भान ठेवायला पाहिजे. तुर्तास आज या व्हिडिओमध्ये एवढंच. काही गोष्टींचं भान करून देण्यासाठी हा मी व्हिडिओ केलाय. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य असायला पाहिजे आणि राजकारण्यांना त्यांची स्वायत्तता त्यांनी जरूर जपावी, पण कुठल्याही प्रकारचं पॉलिटिकल प्रेशर प्रशासकीय अधिकाऱ्यांवर, शासकीय कर्मचाऱ्यांवर येता कामा नये आणि कर्मचाऱ्यांनी ते घेता कामा नये.
तुम्ही जनतेशी बांधील आहे, सगळेच जनतेशी बांधील आहे, एवढं तरी किमान आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आजच्या या व्हिडिओबद्दल आणि या माहितीबद्दल आपल्या सगळ्यांचं मत एकंदरीत काय आहे मला कमेंट थ्रू अजिबात कळवायला विसरू नका. मनापासून धन्यवाद. जय शिवराय.